सर्वांना माझा नमस्कार. मी गणेश धुरी, अध्यक्ष, लायन्स क्लब रत्नागिरी. मी सर्वांना आवाहन करतो की लायन्स क्लब रत्नागिरी यावर्षी Lions Art and Music Fest घेऊन आलेला आहे. एक रत्नागिरींना एक वेगळी संगीतमय मेजवानी आम्ही देणार आहोत आणि ह्या संगीतमय मेजवानी 3 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमातून जो निधी संकलन होईल, त्या निधी संकलन केल्यानंतर तो लायन I हॉस्पिटलच्या मदतीसाठी देण्यात येणार आहे. त्या ठिकाणी डायलिसिस सेंटर असेल, डोळ्यांची मोफत होणारे ऑपरेशन असतील, अशा विविध उपक्रम आणि लायन्स क्लब नेहमीच विविध गरजू गरजी लोकांपर्यंत एक समाजसेवी कार्यक्रम करत असतात, राबवत असतात. याही कार्यक्रमासाठी तो निधी वापरला जाईल. म्हणजे लोकांनी जो कार्यक्रमही बघावा आणि त्या कार्यक्रमातून तिकीट विकत घेऊन त्या अप्रत्यक्षरित्या आमच्या मदतीला हातभार लावावा, असं सर्वांना मी आवाहन करतो आणि जास्तीत जास्त तिकीट घेऊन सर्वांनी ह्या कार्यक्रमाची मेजवानी घ्यावी असं आवाहन करतो आणि सर्वांनी या कार्यक्रमात या असं आपल्याला सांगतो.
लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीच्या वतीने सर्वांचं स्वागत. Lions Art and Music Fest हा 3 दिवसांचा संगीतमय मेजवानीचा कार्यक्रम 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी या कालावधीमध्ये संपन्न होतोय. स्वातंत्र्यवीर वीर दा. सावरकर नाट्यगृहामध्ये <clears throat> या सगळ्या entire Lions Art and Music फेस्टची मेजवानी रत्नागिरीकरांना मिळणार आहे. 31 तारखेला सुप्रसिद्ध गायिका, सूरनवा ध्यासनवा फेम शरयू दाते, त्याचबरोबर आमचे सत्यजित प्रभू, प्रसाद पाध्ये, आदित्य ओक यासारखे नामवंत वादक मंडळी या कार्यक्रमामध्ये असणार आहेत. त्यामध्ये हिंदी मराठी गाण्यांचा मेलोडियस मोमेंट हा कार्यक्रम शरयू दातेचा होणार आहे. त्यानंतर 1 तारखेला आत्ता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गाजत असलेलं महानाट्य, ज्याला आपण पहिलं AI बालनाट्य म्हणू शकतो, AI महानाट्य म्हणू शकतो, ते म्हणजे आजीबाई जोरात. निर्मिती सावंत आणि इतर सर्व कलाकार, अभिनय बेर्डे आहेत, अभिजित केळकर आहेत, मुग्धा गोडबोले आहेत. हे धमाल आजीबाई जोरात नावाचं नाटक 1 तारखेला रात्री 9 वाजता रत्नागिरीकरांना पाहायला मिळेल आणि 2 तारखेला या आर्ट अँड म्युझिक फेस्टचा समारोप होईल पंचमदा अर्थात RD Burman यांच्या इन्स्ट्रुमेंटल शोने, ज्याच्यामध्ये पंचमदानी कंपोज केलेल्या एकदम सुपर डुपर हिट असलेल्या जी गाणी आहेत ती इन्स्ट्रुमेंटल माध्यमातून लोकांपर्यंत लाईव्ह पोहोचतील. जवळजवळ 12 ते 13 नामवंत आणि निष्णात वाद्यवृंद, सगळे कलाकार त्याच्यामध्ये आहेत. त्याचं संगीत संयोजन आनंद सहस्त्रबुद्धे करतायत आणि अतिशय दर्जेदार वादक या कार्यक्रमामध्ये असणार आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशी गाण्यांचा कार्यक्रम हिंदी मराठी, दुसऱ्या दिवशी नाटक आणि तिसऱ्या दिवशी इन्स्ट्रुमेंटल शो, अशा तीन एकदम बहारदार कार्यक्रमांची मेजवानी लायन्स आर्ट अँड म्युझिक फेस्टच्या माध्यमातून रत्नागिरीकरांना मिळणार आहे.
समर्थ इन्व्हेस्टमेंट्स हे आमचे मुख्य प्रायोजक आहेत. त्याच्याबरोबर अनेक प्रायोजक आम्हाला अप्रोच होतात. सर्व रत्नागिरीकरांना, सर्व प्रायोजकांना विनम्र आवाहन आहे की हे चॅरिटी शो आहेत. यातून जो निधी संकलित केला जातो हा लायन्सच्या विविध सेवा कार्यांसाठी, हॉस्पिटलसाठी वापरला जातो. <clears throat> तरी जास्तीत जास्त रत्नागिरीकरांनी आणि प्रायोजकांनी आपलं योगदान, आर्थिक योगदान तिकिटांच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर देणगीच्या माध्यमातून असेल, या कार्यक्रमाच्या माध्यमातून करावं आणि या आर्ट अँड म्युझिक फेस्टचा आनंद घ्यावा. धन्यवाद.